आम्हाला काय भेटणार आहे? आम्ही अनपढ माणसं, आम्हाला कुठे ठेवून टाकणार हे लोक? आम्हाला नोकऱ्या भेटणार आहेत मॅडम? आम्ही तिकडे काय झाडू मारण्यासाठी काम करणार? रद्दच झाल्या पाहिजे, रद्दच झाल्या पाहिजे. एकच जिद्द, एकच जिद्द.
वाढवण बंदर व मुरबे बंदराला मच्छीमारांचा विरोध. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar जिल्ह्यातील वाढवण बंदराला केंद्राची मंजुरी मिळाली आहे. मात्र वाढवण बंदराला येथील स्थानिक भूमिपुत्रांचा विरोध अद्यापही कायम आहे. मात्र स्थानिकांच्या या विरोधाला शासन दुर्लक्ष करत आहे. यासोबतच palghar जिल्ह्यातील इतर छोट्या बंदरांवरील मच्छीमारांच्या अनेक समस्या आहेत, ज्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्याचबरोबर पर्ससीन आणि LED द्वारे जी मासेमारी करण्यात येत आहे त्यामुळे पारंपरिक मच्छीमारावर उपासमारीची वेळ आली आहे, असे येथील स्थानिक मच्छीमारांचे म्हणणे आहे. तुटपुंज मिळणारे अनुदान, डिझेल परतावा यासह मच्छीमार बांधव समस्यांच्या जाळ्यात अडकले आहेत. त्यातच आता वाढवण बंदर उभारण्यात येत आहे. तसेच palghar जिल्ह्यात प्रस्तावित वाढवण बंदरापासून अवघ्या 25 ते 20 किलोमीटर अंतरावर मुरबे किनाऱ्यासमोरील खडकाळ क्षेत्रालगत बारमाही व्यापारी बंदर नव्याने उभारणी करण्यात येणार आहे. या उभारण्यात येणाऱ्या मुरबे बंदर व वाढवण बंदराबाबत मुरबे येथील मच्छीमारांची काय भूमिका आहे ते आता आपण पाहूयात. मच्छीमारांच्या नेमक्या समस्या काय आहेत आणि मागण्या काय आहेत सरकारकडे?
आमच्या समस्या आहेत जे आता आमच्या गावात होऊ पाहते, मुरबा जेटी, जिंदाल बंदर आणि वाढवण बंदर हे नको आहे आम्हाला. कारण आमचा आम्ही मच्छीमारच असा आहे की कुणाचा गुलाम नाही आहे. आम्ही स्वतः स्वतंत्र व्यवसाय करतो, त्याच्यावर आम्ही जगतो. आणि आमच्या यावर की आम्ही फक्त आम्हीच जगतो असं नाही आहे, कितीतरी लोक धंदे करतात, कितीतरी लोकांचं जीवन हे मच्छीमारीवरती आहे. म्हणून आम्ही सांगतोय की आम्हाला मुरबा जेटी नको, वाढवण बंदर नको. कशासाठी सांगतात? ह्याच्यासाठीच की आज एवढी लोक जर असतील की आज तुम्ही सांगतात की लाख नोकऱ्या देऊ, पण आज किनारपट्टी बघितली डहाणूपासनं ते vasai पर्यंत लाखच लोक आहेत का? कितीतरी आहेत ना, मग ते लाखच का? त्यासाठी सांगतोय आम्ही की नको आम्हाला, आमचं आम्ही जीवन जगतो हेच बरे.
मॅडम, मला तरी असं वाटते की या संदर्भात ना सरकारने पहिले घोषणा केली होती की 1000 नोकऱ्या देणार, वाढवण बंदर झाला तर 1000 नोकऱ्या देणार. त्यानंतर पुन्हा 15,000 वर झाले, नंतर 1 लाखावर आले, नंतर परत आले 3 लाखावर. आता तर परवा परवा दिवशीची न्यूज आहे, त्याला 12 लाख नोकऱ्या देणार असं सांगतात. एक कुठल्या हिशोबाने नोकऱ्या देणार? आता पोपरण गावचं तुम्ही उदाहरण घ्या, ते 2 गावांना उठवलेलं आहे, 35 वर्ष झाले ते लढतात, त्यांना घरासारखी नाही, त्यांना नोकऱ्या नाही. स्थानिक लोक इकडे मारून जातो. ऍक्च्युली काय असते हे लोक फक्त दाखवतात, दाखवण्यापुरत्या सर्व गोष्टी केलेल्या जातात.
कोणाचे निदर्शन येतात ते माहित आहेत का मॅडम? जे वरचे लेवलची माणसं आहेत ना ते फक्त तिकडे ऑफिसमध्ये आपल्या मीटिंग अटेंड करतात आणि तिकडनं सर्व गोष्टी डिक्लेअर करतात. उदाहरणार्थ झालं देवेंद्र फडणवीस सर, नरेंद्र मोदी सर, आणखी एकनाथ शिंदे सर, यांनी फक्त तिकडनं घोषणा नको द्या, तुम्ही थेट समुद्रात या, आमच्यावर काय उपजीविका आहे ना ती बघा पहिले येऊन तिकडे. आम्ही कुठल्या समुद्रात कसं लढतोय, काय करतोय. इकडचा स्थानिक मच्छीमार 5000 वर्षापूर्वी इकडे राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे ही दुसरी लोकसंख्या आहे ना जवळपासची तीही जगते आणि ते कितीतरी लोकांचा पोशिंदा आहे, म्हणजे तो मेन रोजगार तो आहे. सेकंड बी स्टेप आहे आपली MIDC असेल किंवा इतर व्यवसाय असतील, पण मेन व्यवसाय कुठला आहे? मच्छीमारी. तर मच्छीमारी तुम्ही जपल्या पाहिजे. त्या लोकांना काय प्रॉब्लेम आहे, काय इश्यू आहे त्यांचे ते जाणून घेतले पाहिजे. तर उलटा तुम्ही त्यांच्यावर बंदर बांधतात कशासाठी होय? हे सामान्य लोकांसाठी आहे का मोठे लोकांसाठी आहे? कारण की आम्ही सामान्य लोक तर हे काय करू नाही शकणार, आम्हाला काय भेटणार आहे? आम्ही अनपढ माणसं, आम्हाला कुठे ठेवून टाकणार हे लोक? आम्हाला नोकऱ्या भेटणार आहेत मॅडम? आम्ही तिकडे काय झाडू मारण्यासाठी काम करणार? हे पण मुद्दे आहेत ना मॅडम, हे पण कोणीतरी बघितलं पाहिजे. सरकारला एक विनंती आहे की हा बंदर, वाढवण बंदर पूर्णतः रद्दच झाला पाहिजे, रद्दच झाला पाहिजे. एकच जिद्द, एकच जिद्द.
आता जसं की जे JNPTचे चेअरमन आहेत त्यांनी सांगितलंय की पावसाळ्यानंतर पहिला टप्पा वाढवण बंदराचा पूर्ण होईल, त्याबाबत काय सांगाल?
त्यावर मॅडम सांगायचं झालं तर वाढवण बंदर आम्हाला हवंच नाही इकडे, कारण त्याच्यामुळे जेवढे दुष्परिणाम होणार आहेत की संपूर्ण पाणी गावात शिरणार आहे, त्यानंतर घरं उद्ध्वस्त होणार, गावं उद्ध्वस्त होणार आणि मच्छीमार समाज जो इकडे जगतोय किनारपट्टीवर तो दुसरीकडे स्थानापन्न झाल्यानंतर तो तिकडे जगूच शकत नाही आणि त्याला पर्यायच नाही मिळत. त्यामुळे आम्हाला हे बंदर नकोच आहे कोणतंही, वाढवण बंदर सांगा किंवा मुरबे व्यापारी बंदर सांगा, इकडे झाल्याच नाही पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे MIDC येणारं केमिकल, ते केमिकलामुळे जो समुद्रामध्ये जो डायरेक्ट सोडला जातो किंवा आमच्या खाडीचंच उदाहरण घ्या, खाडीमध्ये सुद्धा केमिकल सोडलं का मच्छी मरते, वाड्या उपळ्या मिळत नाही.
खाली सोडलं
आणि जर केमिकल नसलं तर इकडे भरभरून वाड्या उपळ्या मिळतात की गावोगावचे लोक येऊन इकडे वाड्या उपळ्या घेऊन दिवसाला 1,500-2,000 कमवतात, एवढे उत्पन्न दिवसाला कमवू शकतात.
विक्रमगड पासून ते डहाणूपर्यंत लोक
एवढी या खाडीमध्ये ताकद आहे आणि लोकांमध्ये पण ताकद आहे. तर हे कुठेतरी थांबल्या पाहिजेत ह्या गोष्टी आणि सरकारला पण कळल्या पाहिजेत की पावसाळ्यात बोटी बंद राहतात, त्यानंतर इतर बोटी चालू राहतात, त्यांच्यावर कारवाई झाल्याच पाहिजेत. ती कारवाई होत नाही, त्यामुळे मच्छीमारी जीव, छोटे छोटे जीव मेले जातात. कारण ते पर्सनेटचे जे मोठ्या बोटी असतात त्यांचे जाळं असतात, त्याचं टोटल लहान माशापासून ते मोठ्या माशापर्यंत पूर्ण ते, आणि त्यातनं फक्त ते निवडक मच्छी घेतात, बाकीचे सगळे फेकून देतात. ते जीव मेल्यामुळे इकडे मच्छीमारी ढासळत चाललेली आहे. ते जीव न मरावं त्यामुळे आम्ही सरकारला एक विनंती करतोय की त्यांनी ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
मॅडम, आणखी एक गोष्ट सांगतो. कोरोनाच्या काळात जेव्हा सर्व कामधंदे बंद पडलेले, सर्वजण घरी असतो होतो, तेव्हा आम्हाला आमचा रोजगार देणारी आमची खाडीच होती. आम्ही MIDC वगैरे नाही गेलो त्यावेळी तर भरपूर आम्हाला भरपूर मच्छी भेटली, म्हणजे भरपूर, कारण केमिकल युक्त पाणीच नाही पहिली गोष्ट.
3 वर्ष
आता वाढवण बंदर जो येत आहे ना, ते त्याची जी तेल गळती होणार आहे ती अणुशक्ती केंद्राला किती भारी पडणार आहे कोणाला माहिती आहे का? त्याचे दुष्परिणाम अणुशक्ती केंद्रावर होणार आहेत आणि ते सर्वात मोठा प्रकल्प आहे. आता त्याला जर धोका निर्माण होते तर किनारपट्टी काय वाचणार आहे मॅडम? हे मला सरकारला सांगायचं आहे. जर आणि भारतावर किंवा इतर राज्यावर कुठल्याही देशावर आक्रमण कसं होतात? समुद्र मार्गाने होतात. तर त्यासाठी अतिरेकी बी समुद्र मार्गातून येतील आणि वाढवण झाल्यावर मोठ्या मोठ्या बोटी येतील, ती काय सर्व चेकिंग केले जाणार नाही. ते त्यांचा माल लोडिंग आणि अपलोडिंग करतील, पण जे जे आपले आतंकवादी येणार आहेत त्यांच्याकडे कोण लक्ष देणार आहे?
आतंकवादी येतील.
जसं मुंबई हल्ला झाला एवढी सुरक्षा असून सुद्धा.
हा, जसे मुंबईला 26/11चा हमला झाला, आपल्याकडे जिवंत उदाहरण आहे ते, आपल्याकडचे किती माणसं वारलेत आणि आजपर्यंत किनारपट्टीच्या लोकांमुळेच हे देश सुरक्षित आहे असं मला वाटते मॅडम. पहिली गोष्ट म्हणजे किनारपट्टी जागृत असल्यामुळे तिकडे आतंकवादी हमले होत नाही. दुसरी गोष्ट, आपली मुंबई पोलिसांना मी कौतुक करेल, कारण की त्यांचं टप्प्याटप्प्यावर नजर असते मॅडम. त्यासाठी एकदा परत एकदा सरकारला विनंती करतो, आपण जे वाढवण बंदर बांधण्याचं धाडस देवला आहे ना, तो रद्द करावा.
एवढं मॅडम म्हणजे सांगायला गेलं तर लोकांचा एवढा मोठा विरोध असताना सुद्धा जनसुनावणी जेव्हा झाली palghar ला त्या टायमाला सुद्धा एक सुद्धा त्यांच्याकडनं उत्तर की जे प्रश्न जे आपण विचारले त्याच्या विरुद्ध उत्तर कसे द्यायचे, आम्हाला कसं समजवायचं, ते एक सुद्धा उत्तर त्यांना देता आले नाही.
अपेक्षित होते.
त्याचप्रमाणे जे आता ह्या सरकारने जे चालवलेलं आहे हुकुमशाही, ही सुद्धा कुठेतरी बंद झाल्या पाहिजेत. कारण आज जो वाढवण बंदर किंवा मुरबा व्यापारी बंदर बनतोय त्याच्यामुळे फार लोकांना त्रास इतका होणार आहे की लोक आणि आत्ताची पिढी आहे ती आम्हाला पण पुढे दोष देईल की तुम्ही काय केलं त्या टायमाला, जर तुम्ही ते केलं नाही म्हणून आज आम्हाला भोगायला येणार आहेत ह्या गोष्टी, ते आम्हाला मग पुढची पिढी बोलत राहणार. तर हे गोष्टी कुठे थांबल्या पाहिजेत म्हणून आम्हाला ठामपणे सांगतोय की ते बंदर रद्द झाल्याच पाहिजेत.
एकच जिद्द.
त्यांना एवढे प्रकल्प त्यांनी गुजरातला नेले, हा पण घेऊन गेलेले असते ना, कशाला ते महाराष्ट्रात ठेवलंय ते?
कारण की त्यांना माहित आहे, कारण की या बंदरामुळे किती स्थानिक लोकांचा रोजगार संपुष्टात येणार आहे आणि किती मासे पाणी घरात घरात वगैरे शिरून किती दुष्परिणाम होणार आहेत ते त्यांना सर्व माहित आहे. म्हणून ते हा बंदर आहे ते आपल्याकडे न नेता सीधा महाराष्ट्रावर लादत आहेत. आणि आता कितीतरी बोटी समुद्रात ठोकल्या गेल्यात, त्याची भरपाई दिलेली आहे का सरकारने? काहीच भरपाई देत नाही. आणि हे जर वाढवण बंदर आलं तर आमचं काय राहणार आहे? ते काहीच राहू शकत नाही. म्हणून हे बंदर रद्द झालंच पाहिजे आणि झालंच पाहिजे. आणि जर वाढवण बंदर रेडी तयार करायला घेतला तर एवढी जनसुनावणी असेल की तुमची संपूर्ण देशभरातली मिलिटरी जरी आली तरी ती सुद्धा अपुरी पडणार आहे. हा आक्रोश तुम्हाला तेव्हाच दिसणार आहे. त्यामुळे हे आत्ताच्या आत्ताच थांबवायला सरकारला निवेदन आहे. आणि पंतप्रधान मोदींना सुद्धा माझा आवेदन आहे की हे बंदर आहे ते रद्द झालंच पाहिजे. आणि तुम्हाला जर बंदर करायचं आहे तर थेट जे गावकरी आहेत, म्हणजे ज्यांच्यावर भूमिपुत्र आहेत त्यांच्याकडे येऊन संवाद साधा, तेव्हाच तुम्हाला त्यांची कळकळी आणि काय आहे ते समजणार आहे.
भूमिपुत्र स्थानिक भूमिपुत्र.
असं लांबून काय तुम्हाला समजणार नाहीये. जसं तुम्ही इलेक्शनला मुंबईला येऊन रॅली काढतात तसे वाढवण बंदर करताना तुम्ही परस्पर भूमिपुत्रांशी का ना थेट संपर्क साधत आहेत? मला तुम्हाला हेच निवेदन आहे, जर तुम्हाला वाढवण बंदर करायचं आहे तर पहिला भूमिपुत्रांचा काय कळकळी आहे ते बघून घ्या, नंतर तुम्ही पुढे काय ते विचार करावा, असे माझी नम्र विनंती आहे त्यांना.
हवामान बदल, समुद्रातील वाढत्या मानवी हस्तक्षेपामुळे दिवसेंदिवस माशांचा साठा हा कमी होत आहे. एकेकाळी समुद्रात मुबलक मिळणारी मत्स्य संपदा आणि तिच्यावर उपजीविका करणारे लाखो मच्छीमार दशकभरापासून मत्स्य दुष्काळाचा सामना करीत आहे. त्यातच आता वाढवण बंदर व मुरबे बंदर उभारण्यात येत आहे. यामुळे मच्छीमार समाज हा उद्ध्वस्त होईल अशी भीती येथील मच्छीमार समाजामध्ये निर्माण झाली आहे. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.